विश्वास खूप मोठी गोष्ट आहे. जेव्हा तो एकदा गमावतो तो परत मिळवता येत नाही. ते म्हणतात ना, जशी काचाची भांडी, काचाची भांडीमध्ये एकदा जर तडा गेला तर तो काहीही केल्या परत जुटत नाही किंवा परत तो नष्ट होत नाही. तशाच प्रकारे जर आपण कोणाचा विश्वासघात केला किंवा कोणी आपल्यासोबत विश्वासघात केला तर त्याला अगदी शेवटपर्यंत माणसाच्या इथं राहतं ते. वरून वरून कितीही चांगला वागण्याचा प्रयत्न जरी त्यांनी केला व कितीही विसरण्याचा प्रयत्न केला पण इथं ती गोष्ट नेहमीसाठी फिट होऊन जाते. म्हणून जीवनामध्ये होईल तोपर्यंत कोणाचा विश्वासघात करू नका, कारण की सर्वांना माहिती आहे आपण व्यवहारिक आहात आणि एकमेकाच्या आपल्याला संपर्कात नेहमीच राहावं लागते. असं नाही की कधी काळी <clears throat> काही सिच्युएशन अशी असते की तिथं माणसाला खोटं सुद्धा बोलावं लागतं. भगवान श्रीकृष्णानं सांगितलं, जर जर तुम्ही कोणाच्या चांगल्यासाठी किंवा कोणाच्या भल्यासाठी जर खोटं जर बोलत असाल ते खोटं सुद्धा माफ केलं जातं. जर तुमचं खोटं बोलण्याने जर कोणाचं काही नुकसान होण्यापासून वाचत असेल किंवा कोणाचा जीव वाचत असेल, तुम्ही खोटं जरी बोलला तरी सुद्धा ते खोटं माफ आहे. हो, पण तुम्ही व्यर्थ निरर्थक दुसऱ्याचं नुकसान करण्याच्या हेतूने किंवा दुसऱ्याला तकलीफ देण्याच्या हेतूने जर खोटं बोलत असाल तर मात्र तुम्ही सावधान. ते अगदी पापाच्या श्रेणीमध्ये येतं आणि ते तुम्ही पाप करता. म्हणून आपल्याकडून कधीही कोणाचा विश्वासघात होऊ नये, कोणाचं मन दुखू नये. जीवन जगत असताना अशा प्रकारचे जीवन आपल्याला जगायचं आहे. आणि राहिली गोष्ट आपल्या दैनंदिन जीवनाची, तर दैनंदिन जीवनामध्ये असे काही प्रसंग येतात की माणसाला राग येतो आणि राग कधी कधी अनावर होतो, पण हा राग सुद्धा अनावर होऊ देऊ नका. आणि सर्वात महत्त्वाचं, या या सर्व गोष्टी आपण आज तुमच्यासोबत का चर्चा करतोय की नेमकं विश्वासाची गोष्ट कुठून आली, तर काही लोक असे असतात की आपल्याच सोबत राहतात, आपल्याच ताटात खातात आणि त्यालाच ते हिंदीमध्ये म्हण आहे ना, जिस थाली में खाता है उसी में छेद करता है, तर तशा प्रकारचे कार्य काळजी घ्या. कोणाचं मन दुखवणं सगळ्यात मोठं पाप आहे. बरं, आता सारथी परिवार किती जवळपास दोन हजार सतरापासून तुमच्या सर्वांच्या सेवेमध्ये आहे. कधीही कोणत्याही सारथी मित्रांना सारथी मित्रांनी तुम्हाला याचा मोबदला मागितला नाही किंवा याचं काही तुम्हाला काही मागितलं नाही. पण उगाचच जर तुम्ही दुसऱ्याला बदनाम करण्याच्या हेतूने किंवा आणखीन काही दुसऱ्या वाईट हेतूने जर त्याची चर्चा करत असाल तर ते चुकीचं आहे. कारण की आजपर्यंत कोणा कोणतेही असं वाईट काम सारथी मित्राच्या हातून कधी घडलेलं नाही आहे.
म्हणून सावधान. तुम्ही कितीही षडयंत्र करा, कितीही काहीही करायचा प्रयत्न करा, पण सत्य हे कधी लपत नसतं आणि सत्य कधी हरत सुद्धा नसतं. तर अशा प्रकारचे अनुभव तुमच्या सुद्धा जीवनात आले असतील, तुम्ही सुद्धा अनुभवले असतील. खरंच तुम्हाला काय वाटतं, कोणाचं मन दुखवल्यानं भलं होऊ शकतं का? ते कमेंट करा आणि हा व्हिडिओ त्या लोकांपर्यंत शेअर करा जे दुसऱ्याचं मन दुखवून, दुसऱ्याचं मन तुडवून अगदी आनंदात राहतात. त्यांना वाटतं मला काय होतं, मुझे क्या होता. पण बाबू तो बघतोय, तो सर्वांवर लक्ष आहे त्याचं. देव सर्वांना बघतो आणि हिशोब सर्वांचा होणार आणि तो पण इथंच, मरल्याच्या नंतर नाही. आता जे जसं फाय जी आहे ना नेटवर्क, फास्ट फास्ट जमाना, तर त्याच प्रकारे जे काय ते आता इथंच आहे. पाप बी इथं आणि पुण्य पण इथं. म्हणून कर्म, कर्माला भी भ्या जरा, आपण काय जे कार्य करतो त्याला भ्या. याचं ते याची चुगळकी, याची टुगळकी, या गोष्टी कुठंतरी बंद झाल्या पाहिजेत. आणि हे सांगण्यासाठी काय शिक्षक नाही आहे, पण तुम्ही स्वतःहूनच स्वतःच्या अंतर्मनाला विचारा, खरंच माझं चुकलंय का?
काय मी तुमचा.
आणि एक गोष्ट एक गोष्ट नित्य नियमाने करत चला. रात्री ज्यावेळेस आपण झोपायच्या अगोदर विचार करा, विचार करा आपण कोणाचे मन दुखवलं आणि परमेश्वराला हात जोडून विनंती करा, हे परमेश्वरा, जर माझ्याकडून चुकून जर कोणाचं मन दुखलं असेल तर मला क्षमा कर, मला क्षमा कर. आणि माझ्या माझ्या चुकीने किंवा माझ्या माझ्या हातून जर काही कोणाचं वाईट घडलं असेल त्यासाठी सुद्धा मला माफ कर. आणि असं असं काही पुढच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी माझ्या हातून घडणार नाही याची मी काळजी घेईन. चला मित्रांनो, हा छोटासा संदेश तुमच्या सर्वांसाठी आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग.